नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. वणी बुद्रुक येथे सालाबादाप्रमाणे भोलेनाथ यात्रा मोठ्या जल्लोषात गावकरी यांनी केली साजरी. वणी बुद्रुक येथे भोलेनाथ यात्रोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. नवनिर्वाचित या गावाचे सरपंच सो लताबाई गणेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. दर सालाबादाप्रमाणे या वर्षी मोठ्या जल्लोषात संपूर्ण गावातून ट्रॉली ट्रॅक्टरमधून मिरवणूक काढून संध्याकाळी 5 वाजता भीमानामा यांचा हजेरीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पंचक्रोशीतील व खेडेपाड्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाले होते. दिनांक 9/11/19 रोजी शनिवारी कुस्त्यांची दंगलचे आयोजन करण्यात आले आहे. आलेल्या पैलवानांना चांगल्या प्रकारे बक्षीस दिले जाईल, असेही मासुळे यांनी सांगितले. यावेळी केसरीनंदन मित्र मंडळ व समस्त ग्रामस्थ वणी बुद्रुक येथे उपस्थित होते.
मासुळे, वणी ग्रामपंचायत सामाजिक कार्यकर्ता. श्री तीर्थक्षेत्र महादेव मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोजी यात्रा उत्सव हा आयोजित केलेला आहे. तसंच रात्री भीमानामा यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ देखील आयोजित केलेला आहे. तरी आलेल्या पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी आज रोजी यात्रेचा आनंदोत्सव घ्यावा. तसेच रात्री 9 ते सकाळी 5 पर्यंत तमाशा मंडळ हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचा पण आनंदोत्सव आयोजित केलेला आहे, तो पण त्याचा पण आनंद त्यांनी घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, कुठल्याही प्रकारे गावातील माझ्या सगळ्या बंधू भगिनींना, सगळे आपले तरुण मित्रमंडळींना विनंती हात जोडून की कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये. आज रोजी सरपंचपदी जे विराजमान झालेले आहेत लताबाई गणेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली म्हणा किंवा यांच्या आशीर्वादाने म्हणा, हा कार्यक्रम सगळा आयोजित केलेला आहे. सगळ्या गावकऱ्यांच्या याच्यात सहकार्य आहे. सगळे ग्रामपंचायत सदस्य, सेवा सोसायटी सदस्य, सगळे पदाधिकारी असतील, सगळे सामाजिक कार्यकर्ते असतील, सगळ्यांचा संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या रात्रीच्या कार्यक्रमाला, तमाशा मंडळाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि सकाळचा उद्याचा कार्यक्रम हा कुस्तींचा दंगल, जे आपण कंसात म्हणतो कुस्ती दंगल, हा कार्यक्रम पण आयोजित केलेला आहे. आणि माझी एक विनंती आहे की धुळे तालुक्यातील, जिल्ह्यातील बाहेरचे जे मल्ल असतील त्या मल्लांना पण माझी हात जोडून विनंती आहे की सगळ्यात मस्त देण आणलेली आहे, सगळे व्यवस्थित आणलेले आहे, सगळे व्यवस्थित केलेले आहे, तरी तुम्ही उद्या येऊन आमच्या इथं हजेरी लावावी. आपलं चरण स्पर्श आमच्या इथं वणी गावामध्ये काय पाच स्पर्श करावा, ही माझी विनंती आहे. आणि त्यांनी त्या कुस्तींचा आणि आजच्या यात्रोत्सवाचा आणि तमाशा मंडळाचा सगळ्या भाविकांनी एकदम शांततेने, एकोपाने, कुठल्याही प्रकारचा राग, द्वेष, कुठलाही मत्सर, द्वेष भावना कुठलाही न ठेवता हा कार्यक्रम एकदम चांगल्या पद्धतीने आयोजित करायचा आणि सरपंच लताबाई गणेश पाटील यांचं नाव रोशन करायचं आपल्या.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.